प्राचीन काळी रामायणाच्या कथा केवळ धार्मिक ग्रंथ नव्हत्या, तर त्या लोकांना जीवनाचे मर्म समजावणाऱ्या, नैतिकतेचा धडा देणाऱ्या आणि गूढतेने भारलेल्या होत्या. याच कथांमध्ये एक आहे रावणाची कथा, भगवान शिवाचा परमभक्त आणि सर्वशक्तिमान राक्षसराज. पण या राक्षसराजाला एका प्रसंगी आपल्या अहंकारामुळे अपयशाला सामोरे जावे लागले. हा प्रसंग होता जनकनंदिनी सीतेच्या स्वयंवराचा. सीतेच्या स्वयंवराचा आधार होता पिनाक. भगवान शिवांचे अद्वितीय धनुष्य पिनाक हे केवळ एक अस्त्र नव्हते, तर ते असीम शक्तीचे प्रतीक होते. असे म्हणतात की भगवान शिवांनी स्वतःच हे धनुष्य तयार केले होते. जेव्हा ते धनुष्य त्यांच्या हातात असे, तेव्हा त्याच्या टंकाराने पर्वत हलत, समुद्र उसळत आणि आकाश थरथरत असे. त्याच धनुष्याने त्यांनी त्रिपुरासुराच्या 3 नगरांचा संहार केला होता. नंतर हे धनुष्य देवेंद्राकडे आले आणि पुढे राजा जनकांच्या पूर्वजांकडे गेले. राजा जनकांनी ते अत्यंत आदराने आपल्याकडे जपून ठेवले होते. सीतेच्या बालपणीच या धनुष्याचे एक विलक्षण रहस्य उलगडले. एके दिवशी सीता खेळता खेळता सहजच त्या धनुष्याजवळ गेली. ती पिनाकला उचलण्याचा प्रयत्न करू लागली आणि आश्चर्यकारकपणे तिने ते सहज उचलले. राजा जनक यांना ते पाहून आश्चर्याचा धक्का बसला. तेव्हाच त्यांनी ठरवले की जो पुरुष या शक्तिशाली धनुष्याला उचलून त्यावर प्रत्यंचा चढवेल, त्यालाच सीतेचे पाणीहारण मिळेल. सीतेच्या स्वयंवरासाठी जगभरातून पराक्रमी राजे, योद्धे आणि दिग्गज जमले होते. रावणालाही या स्वयंवराचे निमंत्रण पाठवण्यात आले. रावणाला त्याच्या पराक्रमाचा आणि बलाचा फार अभिमान होता. तो स्वयंवरासाठी राजस थाटामाटाने पोहोचला. रावणाला विश्वास होता की हे धनुष्य उचलणे त्याच्यासाठी फार सोपे असेल. परंतु पिनाक फक्त ताकदीचा नव्हे, तर नम्रतेचा, आदराचा आणि शुद्ध भावनेचा स्वीकार करणारे धनुष्य होते. रावणाने ते धनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या मनात अहंकार, गर्व आणि अवहेलना होती. तो धनुष्याच्या पवित्रतेला ओळखू शकला नाही. जसे जसे तो अधिक जोर लावू लागला, तसे तसे ते धनुष्य अधिकच जड होत गेले. रावणाचा सारा अभिमान त्या धनुष्याने मोडून काढला. आता रामांची वेळ आली. ते नम्रतेने पुढे आले. रामांनी प्रथम त्या धनुष्याला वंदन केले, त्याच्या चारही बाजूने परिक्रमा केली आणि त्याचे पवित्रत्व ओळखून त्याला स्पर्श केला. प्रेम, श्रद्धा आणि आदर यांच्यामुळे ते धनुष्य हलके झाले आणि भगवान रामांनी सहजतेने ते उचलले.
त्यांनी प्रत्यंचा चढवली आणि एक टंकार झाला. त्या आवाजाने संपूर्ण सभागृह हादरून गेले आणि पिनाक दोन तुकड्यात विभागले गेले. ही घटना फक्त रामाच्या पराक्रमाची कथा नव्हती, तर ती अहंकार आणि नम्रतेच्या संघर्षाची शिकवण होती. रावणाची ताकद अपूर्ण होती, कारण ती अहंकाराने भारलेली होती. रामांचा विजय त्यांच्या नम्रतेत आणि पवित्र भावनेत होता.